पावडा एका पावड्यात आडवा करतो भेंचोदचा का.
तू काय म्हणला?
तू मोठा आहे म्हणजे काय शाजूक झाला का रे?
काय म्हणला तू?
ए, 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 अरे तुम्हाला हाकली का? होय, अरे होय मागं. होय मागं.
तू सोड रे तू.
होय मागं. मागं. यायला. अरे तुम्ही एवढं तरी बरं आहे, एका आईच्या पोटचे आहे तुम्ही दोघं बी, सख्खे भाऊ आहे ना तुम्ही. अरे लहानपणी तुम्ही एकामेकाला घास तोडून विसरत नव्हते आणि उलच्या एवढ्या बांधाच्या एवढ्या एवढ्या तुकड्यावरून भांडणं करते. मारित्या का एकामेकाला? मारित्या? अरे आज तर तू मेला ना, त्याला 13 दिवस सुतक धरावं लागेल, लक्षात राहू दे. आणि त्याला काही झालं तर उद्या तो तूच त्याला घेऊन पाळणार आहे.
त्याला सांग ना, त्याला सांग ना.
घाट! त्याला काय सांगतो, याला सांगन त्याला सांग काय, आणि नखातली घाण खाल्ल्याने पोट भरणार आहे का? सांग बरं मला.
मोठा भाऊ असला काही करीन का तो?
काही नाही करणार, काही कस काय करीन तो? बावळटवाणी करू नका. उलशक तुकड्यासाठी कायला जीव घेता एकामेकाचा? हा, तुला कळत नाही का रे? तू मोठा आहे. अरे कोर्टात जा तुम्ही सगळे भाऊ भावाचेच वैरी झाला ना, सख्खे भाऊ पक्के वैरी झाले ना. आणि कोणासाठी करता रे तुम्ही? तुमच्या पोरांसाठी. अरे पोरं तुम्हाला म्हातारपणी सांभाळते की याची गॅरंटी आहे का? अरे त्या पोरासाठी तुम्ही आपल्या सक्का भावाला मारायला निघाले. थोडा लाजा वाटू द्या, लाजा. अरे आज आहे उद्या नाही याची गॅरंटी नाही. काय करायचं ना ते करा, सुधरायचं तर सुधरा, मला काय घंटा काय फरक पडत. चला.
सुटले धागे उरले मागे, उसासे सुना काळजाचे, विरले सारे.